नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा. आणखीन त्या पद्धतीनं काम करा. काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे आणि आता वाहन मालकांना ऑनलाईननं हे सर्व काम करायचं आहे. आता RTOमध्ये तर भ्रष्टाचार आहेच, पूर्ण भ्रष्टाचार आहे, लूटपाट होतच असते. परंतु आता पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं ह्या RTOना उत्तर द्यायचं आहे आणि ही सगळी कामं पेपरलेसनंच होत असतात. प्रत्येकानं हा पूर्ण व्हिडिओ ऐका आणि प्रत्येकानं एकमेकाला शेअर करा. ह्यांची एक मोठी साखळी आहे <coughs> आणि ही साखळी आपणाला मोडून काढायची आहे. आणि सर्वात आपल्याकडे एक महत्त्वाचं हत्यार म्हणजे पेपरलेसचं आहे. आता RTOला कुठलाही आपण पेपरच द्यायचा नाही, संगणकावरूनच काम करायचं आहे. तुम्हाला शिकाऊ परवान्यासाठी RTOला जाण्याची कुठलीही गरज नाही. ऑनलाईननं तुम्ही शिकाऊ परवाना घेऊ शकता, नव्हे काढायचा, तुमच्या तो मोबाईलमध्ये येतो. तुमच्या वाहनाचं जर पासिंग करायचं असेल तर ऑनलाईनच अपॉइंटमेंट घ्यायची आणि पासिंगच्या ट्रॅकवरती ज्या दिवशी तारीख दिलेली आहे त्या दिवशी तुम्ही पासिंगला जायचं, आपले पेपर अपडेट ठेवायचे आणि ते फिटनेस नूतनीकरण झालेलं सर्टिफिकेट 48 तासाच्या आत RTO अधिकाऱ्यांनी ऑनलाईनला जोडायचं आहे. ही त्याची जबाबदारी आहे त्या RTO अधिकाऱ्यांची. आणि जर तुम्हाला ते 48 तासात जोडलं नाही ना, 50 तासाच्या नंतर तक्रार करायची. बघा प्रत्येकानं, तुम्ही म्हणशीला की आमचा गुरु आहे, गुरु आहे, आता सोडून द्या सगळं गुरु बिरू हे सगळं. पेपरलेस सेवेनंच काम करायचं आहे, संगणकाच्या माध्यमातून काम करायचं आहे, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून काम करायचं आहे. आणि जर 48 तासात तुमचं फिटनेस जोडलं नाही ना, तर बिनधास्तपैकी मुख्यमंत्र्यांना मेल करा, उपमुख्यमंत्र्यांना मेल करा, परिवहन सचिवांना करा, परिवहन आयुक्तांना करा. माझी गाडी ह्या टायमाला पास झाली, आज 50 तास झाले, 60 तास झाले, 4 दिवस झाले, परंतु 5 दिवस झाले तरी माझ्या गाडीचं फिटनेस जोडलेलं नाही, ह्याच्यावरती कारवाई करा ज्या कुठल्या अधिकाऱ्यानं माझी गाडी पास केली त्याच्यावरती. म्हणजे ही 100% कामं आता पेपरलेसनं होत असतात. आणि इथं एक मोठी साखळी आहे. प्रत्येका इथं बनावट कर्मचारी आहेत, नकली कर्मचारी आहेत आणि प्रत्येक अधिकाऱ्यानं एक एक प्रायव्हेट असिस्टंट ठेवलेले आहेत. पेपर त्यांच्याकडेच असतात आणि त्यांच्याकडून हिरवा सिग्नल आल्याशिवाय कुठलंही काम केलं जात नाही. त्यांच्याकडे स्पेशल चोपडे असतात, त्या चोपड्यामध्ये हे पैसे गोळा केले जातात आणि मग लोकांची ही अशी दिशाभूल करत असतात. प्रत्येकानं आता परिपूर्ण विचार करायचा आहे आणि फेसलेस सेवेचं हत्यार हे सक्षमपणानं वापरायचं आहे. होऊन द्यात, त्यांच्यावर कारवाई होऊ द्यात, कोणीही घाबरू नका. तुम्ही म्हणतील आता हे काय आहे, सगळे तिथं गुरु लोकच, आणि नुसतंच आपण मराठी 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 म्हणत बसलोया. कोण नाही हो मराठी बिराठी इथं आता कोण नाही. सगळं त्या RTOवरती कब्जा झालेला आहे. हिंदी भाषिकांचा रिक्षा व्यवसायाची परिपूर्ण कब्जा झालेला आहे. वाहनं विकणारी तेच, वाहनांची लोन करून देणारी तेच, वाहनांची कर्ज डुबवणारी तेच, सर्व काही तेच. आणि सर्व इथं पैशावरती झोल चालतो. तर प्रत्येक मराठी माणसांना आता आक्रमक झालं पाहिजे. नुसतं तुम्ही म्हणू नका. एक दिवस मराठीच इथं दुर्मिळ मिळेल. आणि आता मराठी लोकंसुद्धा हिंदी भाषिकांना त्यांच्याच गाड्या पासिंग करतात, हिंदी भाषिक वगैरे सर्व. ज्याला 8वी 9वी झालेली आहे तोबरा खाऊ, नुसतं गुटखा भरलेला असतो, तोंडात पान भरलेलं असतं. हमार साहेब हमार गुरु कागद घेतात आणि ऑनलाईन पेपर निघतात, ह्याला दे 500 त्याला दे 700. मेरी बहुत चलता है RTO में. क्या चलती है? सर्व वाहन मालकांनी स्वतःची कामं स्वतः करा, आपल्याच मोबाईलवरनं ही कामं करा आणि तक्रारी मात्र करायला कोणीही विसरायचं नाही. प्रत्येकानं दणकून तक्रारी करा. एका झटक्यात वळणावरती येतील RTO अधिकारी, हे मात्र कोणी विसरू नका. तक्रार करा पहिल्यांदा, ॲटोमॅटिक भ्रष्टाचार हा कमी होईल, लूटपाट कमी होतील आणि जनतेची कामं ही सक्षम गतिमान पद्धतीनं ताबडतोब होतील. कारण पेपरलेस सेवेनं अधिकाऱ्यांनी सुद्धा संगणकावरतीच पेपर तपासायचे आहेत आणि ॲप्रुव्हल द्यायचा आहे बस. बाकी ऑनलाईन पेपर काढून घेतील, काय पेपर पोस्टानं येतात. प्रत्येकानं लक्षात ठेवा, पेपरलेस सेवेनं काम करायचं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, पूर्ण ऐका आणि प्रत्यक्षात आपणाला काम करायचं आहे. ह्यांचं टोळकं हे तोडायचं आहे. हे तर बनावट कर्मचारी आहेत, बनावट लोकं आहेत. प्रत्येक RTO कार्यालयात 20-20, 15-15, 18-18 बनावट लोकं आहेत. लोकं म्हणजे हे काय शासनाचं कार्यालय आहे का काय आहे? प्रत्येकानं व्हिडिओ शेअर करा आणि पेपरलेस सेवेनंच काम करा. तुमची लायसन्ससुद्धा पेपरलेस सेवेनं होतात, नूतनीकरण होतात, दुय्यम प्रत होतात, पत्ता बदली करायचे कामं होतात, कंडक्टरचे लायसन बिल्ले पेपरलेसनंच होतात. पण मग ह्यांना पेपर द्यायचे आहेत कशाला? हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, हे मात्र कुणीही विसरू नका आणि प्रत्येकानं पेपरलेसनं काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.